सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आज तुम्ही सगळे इथं जमले, तुम्हाला कुठेतरी यांनी सांगितलं असेल काल का आपण मिरचीवरती मिरची पिकावरती केलेलं काम, त्याच्यामुळे त्यांना आलेला अनुभव आणि याच्यातून आपल्याला कुठेतरी सगळ्यांचं उत्पादन वाढलं पाहिजे, बरोबर आहे. आज बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अनुभव घेतलेला आहे. हे असतील, काका असतील, मामा असतील, दादांचं बरेचसे बरेच जणांचे प्लॉट इथं द्राक्षाचे पण बुकिंग आहेत. चार चार पाच पाच वर्षापासून मार्गदर्शन घेत आहेत. अतिशय चांगलं उत्पादन त्यांनी त्यांनी घेतलेलं आहे आतापर्यंत आणि तोच अनुभव आपण इतर पिकांमध्ये पण घेतोय. मग तुमचं मिरची असेल, टोमॅटो असेल, बाकीची पिकं असतील, या पिकांमध्ये सुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन मिळालं पाहिजे. कुठेतरी आपण एक्सपोर्टच्या दृष्टीने कामकाज केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी नियोजन करण्यासाठी किंवा त्याची तुम्हाला एक शेतकऱ्यांच्या तोंडूनच आपण त्याचं नियोजन ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. कारण त्यांनी जे शेड्यूल आलं, ऑनलाईन पद्धतीने मार्गदर्शन घेतलं. मी एकदाच आलो होतो तुमच्याकडे, हा याच्यापूर्वी जर असा प्लॉट तुम्ही तुमच्या जालना जिल्ह्यामध्ये कधी बघितला असेल, बघितलाय का तुमच्या एरियामध्ये, परिसरात, पंचक्रोशीत?
एकदाच एकदा
आमच्याकडे मिरचीच नाही ना.
नाही ना?
नाही.
आपलं बोलणं आलं त्याच्या अगोदर मिरची लावायची कोण डेअरिंग करीत नव्हतं.
हा बरोबर. म्हणजे
मिरची पहिल्यांदा कुठं पण यायचं आमच्या सरक्याच्या वावरात मिरची यायची, आता मिरचीच येत नाही आमच्याकडे.
अच्छा, म्हणजे बरं, मिरचीला काय काय प्रॉब्लेम येतात तुमच्याकडे?
पहिला प्लॉट आहे आमचा.
व्हायरस
व्हायरस येऊन जातो, बरोबर. मग आता या मिरचीकडे पाहून वाटतं का शंभर टक्के पिकामध्ये आपल्याला फायदा होईल?
नाही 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 कालच नाही दिसत याच्यात.
थ्रिप्स नाही, व्हायरस नाही, मार्केट रेटला सुद्धा बाकीच्या क्वालिटीपेक्षा खूप चांगली क्वालिटी. म्हणजे तुमचा बाकीची मिरची काय रेटने दिली आता,
आपली लोकांची तीस पस्तीस तर आपली पन्नास रुपये विकली.
बरोबर आहे. आणि किती निघते आता एका एक
पन्नास किलो प्लस सत्तर किलो पर्यंत
एका सरीला पन्नास ते सत्तर किलो पर्यंत मिरची निघते, बरोबर आहे. एक तुमची साधारणतः पाऊण एकर मिरची आहे ना, बरोबर आहे.
पाऊण एकर.
कमीत कमी पंचवीस सत्तावीस क्विंटल मिरची म्हणजे अडीच तीन टनापर्यंत तोडा होईल आता, बरोबर आहे.
हो.
आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की कामकाज करताना Doctor Agriwala ही कंपनी आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये कामकाज करते आणि जेही शेतकरी ऑनलाईन असतील, ऑफलाईन असतील, ज्याही ठिकाणी बुकिंग असतील, आज द्राक्षामध्ये सुद्धा असा अनुभव आलेला आहे शेतकऱ्यांना की ज्यांच्याकडे चार चार वर्ष पाच पाच वर्ष कधी द्राक्षाला माल आला नाही, मग तुमची एस एस ची व्हरायटी असेल म्हणजे सुपर सोनाका असेल, बाकी इतरत्र काही व्हरायटी असतील की ज्यांना माल येत नाही, अशा प्लॉटांना सुद्धा त्यांनी मागच्या वर्षी अनुभव घेतला, याही वर्षी अनुभव घेतला की अतिशय सुंदर पद्धतीचे माल निघाले आणि माझ्या मते खूप चांगल्या क्वालिटीने मागच्या वर्षी माल पण विकले. मग हीच परिस्थिती जर प्रत्येकाची राहिली आणि चांगलं प्रत्येक शेतकऱ्याला जर आपण पुढे घेण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. पण प्रत्येक शेतकऱ्याने तेवढा इंटरेस्ट घेऊन काम केलं पाहिजे, बरोबर आहे. आज त्यांनी कुठेतरी काकांचं ऐकलं, त्यांनी प्लॉट रजिस्टर केला. रजिस्टर करायला खूप पैसे लागत नाही, परंतु समाधान हे आहे का ते कमी पैशामध्ये त्यांना आज कुठंच नाही, ते तुमचे हजार दोन हजार रुपयाचा विषय कुठंच राहत नाही.
आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे प्लॉट रजिस्ट्रेशन करायच्या टायमाला प्लॉट यांच्याकडे देऊन फक्त दीड महिना झाला, दीड महिना इन्व्हेस्ट केला म्हणजे तो जो दीड महिना गेला असता अजून डेव्हलपमेंट भरपूर झाला असता, अजून वाढ असते, वाढ असते, वाढ असते.
पण बरोबर, म्हणजे अजून तुमचे दोन तोडे अजून एक्सेस झाले असते पंधरा दिवसाच्या अंतराचे. बरं, आता हे सगळं तुमचं एकदा नाव, गाव आणि पूर्ण मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव सदानंद छगन उगले, राहणार धार कल्याण, जिल्हा जालना. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव चौदा एकोणतीस एकोणावीस.
मी सरांच्या मार्गदर्शनाखाली मिरची अपलोड केलेला आहे आणि माझा प्लॉट अतिशय सुंदर आहे. सुंदर म्हणजे इतका सुंदर आहे की आमच्या भागात लोक म्हणायचे मिरची जमत नाही, मिरची येत नाही, पण मी एक सरांच्या भरोश्यावर केलं आणि मला सुरुवातीला सरांचं सुद्धा मला वाटलं बाबा जमन का जमन का, म्हणून मी थोडंसं कानावर गेलो बरं का. पण नंतर जेव्हा सरांकडे गेलो की खरोखरच कळलं, अनुभव हे प्रत्येक शेतकऱ्याला असतो, पण नेमकं कशासोबत काय मारावं, कशासोबत काय मिक्स करावं याचं याची टेक्नॉलॉजी बऱ्याचशा शेतकऱ्याकडे नाही. सरांचा त्या बाबत खूप अभ्यास आहे. सरांचं मार्गदर्शन प्रत्येक शेतकऱ्याने घ्यावं अशी माझी इच्छा आहे. कारण मी एक शेतकरी या नात्यानं सांगतोय, याच्यात काही फसवणुकीचं वगैरे असं काही नाही आहे. खूप सुंदर असं शेड्यूल आहे सरांचं. रिझल्ट बी पाहिजे तसे मिळतात, माल निघतो, आवरेज येतं, सर्व गोष्टी सर्व म्हणजे असे परिपूर्ण आहे सरांचं. असं गप्पा मारायच्या किंवा उगत बुडवणूक करायची एखाद्या शेतकऱ्याची किंवा कोणाला फसवायचं, उगत पैसे लुबाडायचे, हा सरांचा हेतू नाही. या गोष्टी आम्हाला धारकल्याण गावात बऱ्याचशा शेतकऱ्याला आणि मला सुद्धा कळून चुकलेलं आहे. खूप लय खूप म्हणजे खूप गावडे सर म्हणजे फळबागात असो किंवा भाजीपाल्यात असो, या भाजीपाल्याचे ते देवता झालेले असं मला हरकत नाही. सर बोलते
तर लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की शेतकऱ्याचं जे मनोगत आहे किंवा त्यांनी इतकं तळमळीनं प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपल्याला जे उत्पादन होतं हे उत्पादन मिळवण्यासाठी आपल्याला सुद्धा कामकाज करणं गरजेचं आहे.
हो,
तुम्ही आलेलं शेड्यूल कंपल्सरी फॉलोअप केलंय, बरोबर
शंभर टक्के फॉलो केलं. एकही स्प्रे सोडा नाही किंवा एकही वॉटर स्लोपर सोडा नाही, एकही नाही.
बरोबर. तुमचा तुमचं माझं हे पहिलंच पीक तुम्ही बुकिंग केलेलं होतं, बरोबर आहे.
पहिलेच पीक.
आता काका हे दोन वर्षापासून करतात द्राक्षामध्ये, अतिशय चांगला माल मागच्या वर्षी झाला.
हो
काय सांगाल काका?
नंबर एक उत्पन्न चॅलेंज देईल. आमचा बाग थोडाच होता आम्हाला, पण ते सराजन आपलं हे झाल्यामुळं, कॉन्टॅक्ट झाल्यामुळं माल बी चांगला झाला आणि औंधा तर त्याच्यापेक्षा डबल चांगला आहे.
आता जर तुम्ही बघितलं ही तलवार व्हरायटीची मिरची आणि तलवार व्हरायटीला जी आपण सेटिंग म्हणतो, जर बघितली अतिशय सुंदर मिरची झाली. देठाला कुठेही तुम्हाला थ्रिप्सचा प्रादुर्भाव दिसणार नाही, कुठल्याही पद्धतीची अडचण नाही त्या मिरचीवरती. आज जर बघितलं तर पूर्ण वरती सुद्धा सेटिंग एकदम चांगल्या पद्धतीची होते आणि खराब वातावरणामध्ये आपण मिरची तयार केलेली, असं काही नाही का वातावरण चांगलं होतं, बरोबर आहे.
वातावरण लय खराब होतं.
खराब होत.
सर्व पिकांसाठी वातावरण खराब होतं,
आमच्या फुलगोब्या गेले मिरच्या काय फुलगोब्या गेले, तुम्ही होते म्हणून मिरच्या.
बरोबर बरोबर. आता आपल्याला एकच पुढचं नियोजन असं करायचं आहे का आपण मिरची पीक असेल किंवा द्राक्ष पीक असेल आपल्याला कशा पद्धतीने एक्सपोर्टकडे वळता येईल, बरोबर. आपल्याला कुठेतरी ही मिरची आज आपण इथं लोकलला विकतोय, या मिरचीला आपल्याला बाहेरच्या देशामध्ये कसं पोहोचवता येईल याच्यासाठी आपल्याला इथून पुढे कामकाज करायचंय. आणि नियोजन करताना सुद्धा ही गोष्ट आपण लक्षात घ्या, कारण बऱ्याच गोष्टींचा विचार आपण केला पाहिजे हे करत असताना.
बऱ्याचदा शेतकरी काय करतात, फक्त प्लॉट बुकिंग करतात, पुढे आलेलं शेड्यूल फॉलोअप करत नाही आणि त्याचा शंभर टक्के तोटा होतो. कारण आपण सुरुवातीला पैसे इन्व्हेस्ट केलेले राहतात आणि आपल्याला हे जर शेवटपर्यंत पीक करायचं असेल तर आपण कंपल्सरी त्याला शेड्यूल फॉलोअप करणे करणे आणि ते केलंच पाहिजे.
हम्म.
मग तुम्ही पारा मशागतीपासून ते शेवट तुमच्या हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला नियोजनही नियोजन ठेवणे. आता तुम्ही त्यांचा अनुभव ऐकला, त्यांनी सुरुवातीला केलं नाही, परंतु जेव्हा त्यांनी बुकिंग केली त्याच्यानंतर त्यांना म्हणजे खूप चांगला, मी एकदाच येऊन गेलो मागच्या पंधरा दिवसापूर्वी, बरोबर ना, आणि आज बघितलं खूप मोठा बदल आहे.
पंधरा दिवस.
म्हणजे त्यावेळेस पहिला तोडा चालू होता आणि आज दुसरा तोडा चालू आहे.
मिरची बिघडली त्याचे मी आलो तुम्ही गावंडे साहेबाला मिरची द्या म्हणलं.
हा तुम्ही द्राक्षाचा अनुभव घेतलेला आहे चार पाच वर्षाचा, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे, मामांना माहिती आहे, म्हणजे बरेच शेतकरी इथं का त्यांनी अनुभव घेतलेला आहे. आता आपल्याला या दृष्टीने जर काम करायचं असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांनी नियोजन करणं गरजेचं आहे. आज जालना जिल्ह्यामध्ये बरेचसे शेतकरी आज मी चार ते पाच वर्षापासून बघतो अतिशय चांगले उत्पादन घेतात. आपलं मार्गदर्शन असू द्या किंवा इतरत्र असू द्या, परंतु ज्यांनी ज्यांनी मार्गदर्शन घेऊन काम केलं त्यांना नक्कीच कुठेतरी त्याचा चांगला फायदा त्या ठिकाणी झाला. आणि आपला शेवटपर्यंत हाच उद्देश राहील का कामकाज करताना प्रत्येक शेतकऱ्याला चांगल्या चांगलं उत्पादन मिळालं पाहिजे. कुठेतरी आज त्यांचं नाव निघतंय, हे नाव प्रत्येकाचं निघालं पाहिजे. आणि आज दुकान बळीराजा ना, बळीराजा ॲग्रो नावामध्ये ना, त्याचे संचालक या ठिकाणी आहेत संतोष राठोड म्हणून, सर्व औषधांची पूर्तता करतात. तुम तुमच्या अनुभवातून काय वाटलं आज प्लॉट पाहून?
प्लॉट बघून अ, अतिशय आनंद झाला, कारण की ह्या वातावरणामध्ये एवढं जबरदस्त प्लॉट राहणं हे शेतकऱ्यासाठी खूप म्हणजे अ, त्यांचं काय म्हणता येईल एक आनंद हा वेगळाच आहे.
बरोबर.
कारण की वातावरण एवढं खराब असून झाडाची क्वालिटी म्हणा, व्हायरसचं तर काही इफेक्ट नाहीच आहे. त्यात ब्लॅक थ्रिप्स जो की शेतकऱ्यांना जास्त परेशान करतो, की ब्लॅक थ्रिप्सनं शेतकरी गोंधळतात की ब्लॅक थ्रिप्स भयानक आहे, कंट्रोलच होईना, एवढे औषधं मारतात तरी पण कंट्रोल होत नाही.
बरोबर.
पण आज हा प्लॉट बघून एवढं जबरदस्त प्लॉट आहे की याच्यावर ब्लॅक थ्रिप्स तर नाहीच आणि बाकीचे पण किडी वगैरे आहेत तर काहीच दिसत नाही आणि एकदम सेटिंग पण एक जबरदस्त आहे.
बऱ्याच शेतकऱ्यांना ब्लॅक थ्रिपचा प्रॉब्लेम येतो. ब्लॅक थ्रिपसाठी एक कॉम्बिनेशन आणि त्याचसोबत आपण जे त्याला काय कामकाज केलं पाहिजे किंवा प्रिव्हेंटिव्ह काय काम केलं पाहिजे याचं एक सोल्युशन सांगतो. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की व्हाईट पॅड बऱ्याच ठिकाणी लावलेले.
हम्म.
लक्षात घ्या, जे ब्लॅक थ्रिप्स येतं ते तुमच्या व्हाईट फुलामध्ये असतं आणि याचा अर्थ असा होतो की ते व्हाईटकडे अट्रॅक्ट होतं. मग याच्यासाठी आपण व्हाईट पॅड लावणं गरजेचं आहे. जे ब्लॅक थ्रिप्स आहे ते तुमचं व्हाईट पॅडला नक्की चिकटतं. मग तुम्ही एकरी साधारणतः शंभर या प्रमाणात जर व्हाईट पॅड लावले तर आपल्याला त्याचा चांगला फायदा त्या ठिकाणी होईल. आणि त्याचबरोबर आपण फवारणी सुद्धा आपण घेतली पाहिजे. मग त्याच्यासोबत तुम्हाला एक महत्त्वपूर्ण फवारणी असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला डेलिकेट घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर मिली. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असेल. डेलिकेट घ्यायचं आहे शंभर मिली, त्यासोबत धनकीर्ती कंपनीचं बायो नऊशे नऊ घ्यायचं आहे आपल्याला साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली.
आणि त्यासोबत आपण एक बुरशीनाशक म्हणजे स्कोअर अशा पद्धतीने एक फवारणी घेतली तर आपल्याला ब्लॅक थ्रिप्ससाठी चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आता हेच करत असताना सेटिंग सुद्धा आपल्यासाठी तितकीच महत्त्वाची. सेटिंगसाठी सुद्धा आपण एक फवारणी घेणं गरजेची आहे. त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्राम, बोरॉन शंभर ग्राम आणि त्यासोबत आपल्याला प्रोनेट पाचशे मिली आणि एक बुरशीनाशक मग त्याच्यामध्ये रोको अडीचशे ग्राम अशी सुद्धा आपण सेटिंगसाठी जर एक फवारणी घेतली तर अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. त्याचबरोबर थ्रिप्सचा प्रादुर्भाव होत असेल तर आपण त्या ठिकाणी बेसेफ कंपनीचा एक्सपोनस आपण एकरी पंचवीस मिलीपर्यंत घेऊन फवारणी केली तर त्याला सुद्धा आपल्याला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आता हे जे सर्व फवारण्याचं नियोजन असतं हे शेड्यूलमध्ये आलेलं असतं आणि हे प्रत्येक शेतकऱ्यांनी फॉलोअप करणं गरजेचं आहे. याच्यानंतर बाकी इतरत्र जिल्ह्यांमध्ये सुद्धा इतर बऱ्याच पिकांच्या बुकिंग होत आहेत, बुकिंग करतायत. हे करत असताना प्रत्येक शेतकऱ्यांनी काळजी घ्या की तुम्हाला सुरुवातीला शेड्यूल दिल्यानंतर किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर ऑफिसला कॉल करत चला, तुम्हाला नक्कीच प्रत्येक माहिती त्या ठिकाणी दिली जाते. ड्रिपचे ॲप्लिकेशन असतील ते सुद्धा तुम्हाला कंपल्सरी दिलेले असतात, ते सुद्धा जर आपण व्यवस्थित पद्धतीने घेतले त्या ठिकाणी अडचण येत नाही. आणि हा मी सांगत नाही, आज शेतकऱ्यांचा अनुभव सांगतोय. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी ही काळजी घ्या. प्लॉट बुकिंग करताना आपल्याकडून नियोजन होईल तरच प्लॉट बुकिंग करा. बुकिंग केल्यानंतर नक्कीच आपले प्लॉट चांगलेच होतात, फक्त आपलं काम तितकं तत्परतेनं असायला हवं. आता इतरत्र शेतकऱ्यांना, ज्याही शेतकऱ्यांना प्लॉट बुकिंग करायचे असतील त्यांच्यासाठी ऑफिसचे नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन, पाचशे चार, पाचशे नऊ या कुठल्याही क्रमांकावरती <coughs> आपण संपर्क करून प्लॉट बुकिंग करू शकता. काही अडचणी असतील तर नक्की विचारत चला. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी आज काम करताय त्या शेतकऱ्यांचा मिळालेला आशीर्वादच घेऊन आम्ही आज पुढे चालतोय आणि असाच आशीर्वाद शेतकऱ्यांचा आमच्या पाठीमागे कायम राहील आणि आम्हीही शेतकऱ्यांसाठी ही सेवा कायमस्वरूपी देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि आपण जे व्हिडिओ देतो हे तुमचं यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक पेज असेल, त्याचबरोबर इंस्टाग्राम असेल, <clears throat> सर्व याच्यावरती आपले व्हिडिओ असतात. ते व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला वगैरे कोणी नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला चांगली माहिती मिळायला त्या ठिकाणी मदत होईल. धन्यवाद.
इकडे पहा.
कालचा तो आपला द्राक्षाचा प्लॉट तुमचा होता का? तुमचा आहे ना?
बघितलं की त्याला.
हो, गेला त्यांचा. सर्व शेतकऱ्यांसाठी औषधं यांच्याकडे सर्व त्यांनी उपलब्ध केले आहे. म्हणजे जे तुमच्याकडे आमच्याकडचे बरेचसे औषधच मिळत नाही, पण सगळे औषध त्यांनी या ठिकाणी उपलब्ध केले. मग आता या औषधांमधून.